मनसे नेत्या सुषमा अंधारे यांनी खळबळजनक आरोप करत म्हटलं की रेव्ह पार्टीचा बनाव करून एकनाथ खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांनी स्पष्ट केलं की हा मुद्दा केवळ राजकीय प्रतिशोधासाठी वापरला जातोय. खडसे यांच्यावर करण्यात आलेले आरोप हे पूर्वनियोजित असल्याचं त्या म्हणाल्या. अंधारे यांच्या या विधानामुळे राज्यात राजकीय वादळ उठलं असून भाजपने मात्र या आरोपांना फेटाळलं आहे. सत्ताधाऱ्यांनी विरोधकांचे प्रश्न दाबण्यासाठी अशा प्रकारांचा वापर करू नये असा इशाराही त्यांनी दिला आहे.
की खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले फडणवीस साहेब. अहो, स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती, त्याला काही मर्यादा आहे की नाही? आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दूधखुळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाहीयेत? ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चांगली लक्षात आलेली आहे. रेव्ह पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय याचा आम्ही निव्वळ राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय.